तर मित्रांनो, आपण आलेलो आहो आपल्या कोणताही हे विठ्ठल कड्यावरती.
विठ्ठल
आणि हे बघा, किती सुंदर अशा शेळ्यासुद्धा आपल्याला भेटलेल्या आहे. आणि या ठिकाणी आपण आज करणार आहोत पार्टी. तर मित्रांनो, या ठिकाणी अजून आपले काही मंडळी मागं आहे, मागं येणार आहे आणि आम्ही तोपर्यंत पुढं आलेलो आहे. तो वातावरण बघा किती सुंदर असं आहे. तलाव आहे, पण तलाव थोडं पाणी कमी झालेलं आहे परत. आणि खूप सुंदर असं वातावरण तुम्ही बघू शकता या ठिकाणी.
इथं पण मस्त काड आहे.
आता माझ्या माग तिकडे बघा, तिकडे तुम्हाला दाखवतो. आपली बच्चा टीम, बच्चा टीम, बच्चा टीम, बच्चा टीम पाहते तिकडं मागं पा.
ते पाण्याचं.
हा, ते बा सामान घेऊन येऊ राहिले, सामान या. ए बघा बघा, हा बघा कसं डांबळा मचाणक चालू आहे. या ठिकाणी बनवणार आहे पार्टी. अजून तर बरंच सामान आलेलं आहे, राहिलेलं आहे मागं आणण्याचं. काय काय घेऊन आले रे?
मसाले, हंडा, पोळपाट, चपात्या, मसाले.
आणि आणि ज्या वस्तू आणायच्या त्या आणल्या नाही का?
हा, कोंबड्या तो आणायला गेला.
कोंबड्या आणायच्या, मग कोंबड्या कापायच्या का आज इकडं?
हा.
किती कोंबड्या आहे?
दोन.
दोन आहे का?
हा.
कोण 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 बनवणार आहे ते आता?
किरण दीदी.
हा.
परत पूजा मावशी.
हा, हे बनवणार आहे का?
आणि आमची देवश्री पण बनवणार आहे मित्रांनो.
अरे बाप रे, आईला. मग चला चला, बाकीचं सामान घेऊन या, चला.
बरोबर.
पाण्याचा जार पण घेऊन या. तर बघू शकता तुम्ही, आर्यन आपला खूप शहाणा आहे अशा गोष्टीमध्ये. तो काम नाही करत, पण असं त्याला असे उद्योग जास्त सुचत आहेत. तेव्हा तेव्हा कोण म्हणले या ठिकाणी. आहा, हात दुखले त्याचे. अरे आर्यन, दोन कोंबड्या आणल्या? हो रे बाप रे, दोन कोंबड्या. हा हिला म्हणजे दोन्ही कापायचे का? हो, एक एक कापल्या असत्या ना. भल्या मोठ्या कोंबड्या, भल्या मोठ्या कोंबड्या या आईला. झाली का तयार सगळी? हा, मग आता बनवायची का?
हा.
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 म्हणजे आता अजून काय राहिलं, काय राहिलं आणायचं? काय आणायचं राहिलं अजून?
कापड.
कापड राहिलं.
पाणी प्यायला.
पाणी आणि प्यायला पाणी राहिलं का फक्त आणायचं?
हा.
हा, मग चलो, पाणी आणेंगे आपण. आणि हा बघा, आमचा काल यांनी पाय तोडून घेतला, गाडीवरून पडला.
लाजू तर पाहा ना किती लाजोळा, बोलायला लय बेकार बोलतो, शिव्या बिव्या लय मस्त देतो हा. तर मित्रांनो, या ठिकाणी बघा, आपल्या जे आहे आपल्याला जी पार्टी करायची त्या ठिकाणी बघा, हे बघा, हां, काड्या वगैरे, जंगलामधला आनंदच वेगळा आहे. आणि आज खऱ्या अर्थानं चुलीवरचं जेवण जे आपण करणार आहे आज इथं, आणि किती सुंदर आहे ना, जसं की आम्ही बर्फामध्ये आलो असं वाटतंय ना. हा, पण असं नाही आहे, हे तलाव आहे एक आणि त्या तलावामध्ये आलेलो आहे आम्ही. ए, होईल का एवढ्यात मग?
अरे ते काय मागून येऊ राहिला अजून.
आजूक? अरे बापरे. हा, तर बघा, या ठिकाणी पार पॅन्ट सुद्धा ढिल्ली झालेली आहे याची, काड्या गोळा करून करून. <laughs> आणि काय खावराला? हा, पाहू दे. शोप आहे का?
तिथला काड्या नाही आणल्या का?
आणले. ह्या काय परत खायचं नाही हो, पिशवीतलं असं खायचं नाही. हे बघा, जार घेऊन आले आपले दोन मित्र या ठिकाणी. खूप लांबून आणले, आपली गाडी खूप लांब उभी आहे आणि त्याच्यामुळं. ए, डोक्यावर आणायचं होतं ना, डोक्यावर.
कागद नाही आणला का तू तिथून?
टेक्नॉलॉजी, कागद नाही त्याच्यात.
माचीस कुठे आहे रे?
नाही इकडे.
हा, कागद आण होय.
कागद नाही त्याच्यात.
ए, डोक्यावर उचलून नाही आणलं का?
होय.
नाही, डोक्याला.
ए बुट्ट्या, कागद कुठे आहे माहिती आहे का? त्या याच्यात ठेवले.
आता पेटवलेले मित्रांनो आपण भट्टी आणि या ठिकाणी आता होणार आहे आपलं काम चालू आणि खूपच वेळ होत जाणार आहे ना. वेळ मला तर वाटतं खूप जास्त होणार आहे आपल्याला. चालू झालेली आहे, हे बघा.
तिकडे घेणार आहे.
मित्रांनो, आता या ठिकाणी आपल्याला चुलीचं दगडं गोळा करायचे. चलो रे, चुलीचे दगडं आपल्याला आता गोळा करायचे, कारण कोंबडी आपल्याला भाजून बनवायची आणि ती चुलीवरचं आज जेवण करायचं आपल्याला. तर दगडं गोळा करायला चाललो आम्ही तिघं जण.
ते पाहते.
हाँ, चलो, उसके ऊपर से जो बड़े बड़े वही वही ले लो. हाँ.
घे.
खाली बघा, हात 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 घालशाल नाही तर डायरेक्ट. हां, उचलता कर, सरको साईडला. ओके, चलेगा चलेगा. बरं, तो मी घेतो मोठा, तुम्ही छोटा छोटा घ्या.
नाही, काय नाही, काय नाही.
जमेन का?
हो.
हां, चलो. हा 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 जमला जमला. तो नको घेऊ आरू, यो घे, यो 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 घे, तो घे. आणि या ठिकाणी बघा, जमलेलं आहे आणि एक गेला पण एक घेऊन आणि आर्यन घेऊन जातो. आर्यन आपला खूप वेगळा आहे. तर मित्रांनो, मी घेतलेला आहे आता एक मोठा आणि नाही नाही झाला नाही रे.
सोड.
बाप्पा पथिक जाईन उडून बर का.
खूप मोठा दगड घेतला बाबा मी. कुठे आहे टाकलं? तिकडं नाही, इथं इथं इकडं हवा आहे, इथं घ्या, इथं घ्या, इथं घ्या. इधर इधर डालेंगे, इधर.
पेटलं.
हे बघा, बिझनेसमॅन हे आणि कायमचे मोबाईलवर राहत्या कायमचे. या आत्ता झाले यांच्या कोंबड्यात चालू या ठिकाणी. हे बघा आत्ता, हे बघा. आणि हे सगळं काय करा माहिती का? पक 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 तुम्ही खा आणि लेग पीस मला ठेवा हो.
ए, घे रे पटकन शिव, आवर.
कोंबडी खायची आहे? खायची का? ऐ त्याच्या मायला यांच्या अवघड आहे रे हे.
वरे लवकर बुट्ट्या.
तर मित्रांनो, या ठिकाणी भट्टी पेटलेली आहे आणि या ठिकाणी तुम्ही बघा, आता समोर चाललेलं आहे. हे आमचे कतर कुतर माणसं. हे बा, हा, हे पहा, आता कमालच झाली आता ही. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता, कडक कडक झालेले आहेत कोंबड्या. हे बघा. आ हा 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 हा, क्या बात है, क्या बात है भाऊ! मस्त मजा येणार आहे खायला. माय मी हा ब्लॉग म्हणजे सगळ्यात मस्त ब्लॉग झालेला आहे आपला आपला तयार आज आणि सुंदर झालेला आहे. खूपच जाळली कोंबडी.
आयला शिवा भाऊ.
अरे जाळली म्हणे रे. काढ ना, ए काढ ना. अरे हा कोणत्या देशातला आहे रे हा? कसं जळत नाही म्हणे? जळत नाही. जळालं म्हणलं न म्हणे जळत नाही. अरे बाबा, एक नंबर हो गया भाई, एक नंबर हो गया भाई.
तिने बाळ पण जायचं होय. ये माहिती.
नहीं, हम आगे पहाड़ में तंदूरी खाने के लिए.
हा, तर मित्रांनो बघा, मज्जा.
ए, तिला टाका आणि एकच नंबर.
प्रतीक, कसं वाटतंय मग? कसं कसं वाटतं?
एकच.
कसं होणार आहे, कसं होणार आहे?
लय भारी.
खायला खूप मजा येणार ना?
एकच नंबर पार, लय भारी पार.
तर बघा, हे पार्टी आ गई भाई, देखो भाई. ओयच्या माय, मजाच मजा भाई, मजाच मजा. तर मग येण्यासाठी काही वेळ वगैरे कसा, रस्ता बिस्ता सापडला नाही का पटकन?
किती रस्ता खराब बाबा.
हा.
मग सगळे नवीन रस्ते झाले, रस्ते कळत नाही लवकर.
कळत नाही रस्ते. तो देखो भाई, एक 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 आता येत आहे आणि कोंबड्या बरं झालं दोन आणल्या. तर मित्रांनो, वातावरण बघा, खूप सुंदर आहे आणि या ठिकाणी बघा, आपले अर्जुन भाऊ पण आलेले आहे आणि कोंबड्या आपल्या भाजलेल्या आहे. आता बाकीचं या ठिकाणी तुम्ही बघा पब्लिक भाई, और पब्लिक आने वाली भाई, और पब्लिक आने वाली है. ब्लॉग हा खूप सुंदर होणार आहे. ते तर व्हिडिओ हा लाईक करायचा आहे मित्रांनो, शेअर करायचा आहे आपल्या मित्रांना. आज पहिली बार आपण एन्जॉय करत आहे. तर या डोंगरामध्ये तुम्ही बघत आहात वातावरण पहा. ए भाऊ, मायला खावराला कर तू. ए खावराला का काय?
द्या इकडे.
असंच खावराला का काय?
मग खावं लागतं उद्या.
या ठिकाणी.
अरे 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 माय मी, अरे भाजीला ठेवतो का नाही भाऊ?
मग किती भारी कोरायला.
हा, याला भारी झालं बरं का.
सेंचुरी मारली.
हा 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 हा.
देवीचं मंदिर आहे म्हणे ना.
हा ना, देवीच्या मंदिराजवळ या म्हणे.
हे काय बसेल इथं पुजारी.
ए, थांब रे.
तर हे बघा, हे यांना रस्ता सापडत नव्हता आणि यांना विठ्ठलकडा माहीत नव्हता. बघा आता हे
आम्ही आलेलो होतो, पण लहानपणी आलेलो होतो.
लहानपणी आले होते, म्हणजे हे आता खूप मोठे झालेत. <laughs> चल चल, आमच्या आमच्या आता मांग मांग चाला. तर मित्रांनो, हे आपल्याला पाऊस येतोय बारीक, म्हणून आपण या ठिकाणी हे असं हे बांधायचं आपल्याला, म्हणजे आपल्याला पाऊस लागणार नाही. त्याच्यासाठी आपण या ठिकाणी हे सोय करणार आहे, आपल्याला बसता आलं पाहिजे म्हणून.
हा.
कुठं बनवतो?
इथं बांधायचा का तिथं बांधायचा?
तर मित्रांनो, या ठिकाणी आता हा, बसायला मग जागा कुठेही आपल्याला.
इथं बसायला जागा नाही राहणार आपल्याला. मग आणि तिथं जर बांधलं एक या फांदीला एक त्या फांदीला, तर असं सोडता येईल आपल्याला. पाऊस बी आला तर असं उतरून जाईल पाणी.
हा, पण झाडाखाली जास्त.
मग झाडाखालीच पाऊस लागणार नाही ना. इथं बांधता येईल आपल्याला. हे पाय, एक इकडे नाही इकडे असं बांधता येईल, पण मग इथं जागा नाही.
जागा नाही त्याची खाली.
हा,
त्याला डबल कागद लागत होता जमला.
खाली एक टाकायला नाही वरून ना. हा,
हा, पण मग आता हे ते खाली टाकायला चांगलाच आपण.
गेला पाऊसही गेला.
पाऊस येणार नाही एवढा.
ए हळू रे बुट्टा, पडलं तर आका सोडून जाशील हा.
अरे प्रेम येतो खेकडा घे.
काय करते बाई? बाई काय करते बघू दे.
ते शिजलंच नाही माझं.
अरे बापरे, अवघडच झालं.
या ठिकाणी माझी गँग पार्टी आहे.
पाहू दे बाई, काय खाते बाई? दाखव दाखव दाखव. मायला कच्चीच कोंबडी आणरोली का व? <laughs> अरे देवा देवा देवा.
भाजलं का पण?
पीस ठेव रे भाऊ.
हा, मोठा मोठा डिश ठेव रे.
नको बस.
नाही,
हा बरं, आहे की नाही?
कडायचे डायरेक्ट.
हा,
तर मित्रांनो, या ठिकाणी चालू आहे हा दादा काम आपलं
काय बाय
नाही ना, प्लेटच मोठी आहे ती कडे.
बघा.
दुसरं द्या ना. आता मी कुत्रं पाहिलं.
पाय ठेवू एवढी का?
कसं आहे ते? वय फेकून देते पप्पाकडून दुसरं आण. वय. चांगलं पाहून द्या ना.
ना ते काय साईडला ठेवते का काढून? हात धुवायला लागू दे ना थोडं हात.
काय रे, घोड्यावर एवढ्या जोरात चालला का?
हा.
अरे हळूहळू जाय बाबा.
नाही नाही.
अरे नको नको, हळूहळू जा. ए बाबा, हळू जाय ना.
नाही नाही.
अरे हळूहळू जाय ना, नको एवढ्या जोराने जाऊ बाबा. हा माय, मी हा घोडा आहे कर तुझा?
हा.
<laughs> अरे असा घोडा राहतो का?
मग.
वा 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 वा, घोड्याचा बरा आहे तू घोडा असा चालू राहिला. तर मित्रांनो, आपली कोंबडीचा पीस वगैरे काटून झालेले आहे आणि आपण बघूया आता कसे झाले तर. देखेंगे दोस्तों, वाह बढ़िया हो गया है, बहुत ही बढ़िया. तर मित्रांनो बघा, खूप छान झालेला आहे आणि या ठिकाणी हिची मेजवानी आपण बनवणार आहे. आता या ठिकाणी आपण सर्वच काही म्हणजे इकडे भात शिजायला टाकलेला आहे आपण आणि
हे घे बाई, बस रे.
खाली आला ना हळूहळू बाई.
आता या ठिकाणी हे बघा कांदा पण इकडे कापलेला आहे. तर मस्त आपण या ठिकाणी आपली पार्टी होणार आहे या सुंदर अशा वातावरणामध्ये.
लहान आहे ना.
आणि इकडे जायचं होतं आपल्याला या डोंगरामध्ये, पण आता
तिथं जाऊ.
गाडी आपली तिकडे गेली नाही, त्याच्यामुळं आपल्याला.
थांबा दर्शक.
तर मित्रांनो या ठिकाणी हे बघा कांदे सुद्धा आपले
ए, याच्यात पाणी टाकलं होतं का भातात त्या? पाणी
मीठ.
झालेले आहे समजा कापून.
मीठ टाकलं होतं. नाही तर व्हायचं खराब टाकल्यावर.
नाही नाही मीठ नको टाकू, मीठ घेता येईन वरून.
अरे पण आता त्याच्यात भारी झाला असता ना.
तर
मीठ टाकलं का नाही मलाही माहिती नाही, तिकडे जाऊन बसले मी टाकलं परत व्हायचं खरं.
नको टाकू, टाकते वरून.
तुम्ही टाकला आता.
माझ्याकडे.
ए काऊन बंद केला रे?
एवढे शाने का पप्पा हे?
ए बाई, ए बाई, ए कमी टाक. अगं जाड मीठ ते. ए काय ले, अरे येडी बिडी का?